एकोणीसशे पन्नास साली स्थापन झालेला भारतीय निवडणूक आयोग हा भारतातील निवडणुका घेण्यासाठी एक स्वायत्त आणि घटनात्मक प्राधिकरण आहे. हे आयोग भारतात केंद्रीय आणि राज्य निवडणूक प्रक्रियेचे व्यवस्थापन आणि पर्यवेक्षण करते. प्रमुख कार्ये. मतदार यादी तयार करणे. भारतातील निवडणुकांसाठी योग्य आणि अद्ययावत मतदार यादी तयार करण्याची जबाबदारी आयोगावर आहे. निवडणुका आयोजित करणे. लोकसभा, राज्यसभा, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि राज्यांमधील विधानसभा निवडणुका आयोगाद्वारे आयोजित केल्या जातात. आचारसंहिता. निवडणुका योग्य आणि निष्पक्षपणे पार पाडण्यासाठी निवडणूक आयोग आचारसंहिता लागू करते. राजकीय पक्षांना मान्यता. राजकीय पक्षांची नोंदणी करणे आणि त्यांना राष्ट्रीय किंवा प्रादेशिक पक्षाचा दर्जा देणे हे देखील आयोगाचे काम आहे. चिन्ह वाटप. राजकीय पक्षांना निवडणूक चिन्ह वाटप करण्याचे काम निवडणूक आयोग करते. रचना. मुख्य निवडणूक आयुक्त आयोगाचे अध्यक्षस्थान भूषवतात. निवडणूक आयुक्त एक किंवा अधिक निवडणूक आयुक्त मुख्य निवडणूक आयुक्तांना मदत करतात. नियुक्ती. राष्ट्रपतीद्वारे त्यांची नियुक्ती केली जाते आणि त्यांचा कार्यकाळ सहा वर्षांचा असतो.